पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश असे पंचमहाभूतांची प्रतिकृती म्हणून शेताच्या मातीतीलच 5 ढेकळं रचून त्यावर जल अर्पण करून हळदी कुंकू, फुलं आणि थोडी साखर वाहून गव्हाची पूजन करून घेतले आणि या पंचमहाभूतांना आवाहन केले की या काळ्या मातीतून असेच भरपूर धनधान्य येऊ दे आणि सर्वांचे कल्याण होऊ दे. तर नमस्कार, रामराम मंडळी. टायटलवरून तुम्हाला कळलेच असेल की आज आपण गव्हाचे हार्वेस्टिंगचा हा व्हिडिओ आपल्यासमोर आणत आहोत. तर इथे आम्ही सर्वांनी अशा प्रकारे गव्हाची पूजा करून घेतलेली आहे. कुठलेही शुभ कार्य करण्यापूर्वी आपण जशी पूजा करून घेतो तर तसंच आमच्यासाठी हे अगदी पहिलं वहिलं पीक असल्यामुळे अगदी त्याचं लाडाकोडाचं म्हणता येईल आणि म्हणून आम्ही अगदी सागरा संगीत पण छोटीशी का होईना पूजा करून घेतली. तर हे बघा, हार्वेस्टर मशीन इथे आता आमच्या शेताकडे यायला लागलेलं आहे. तर हा बराच मोठा पसारा असतो बरं का मंडळी, आणि त्याला येण्यासाठी अगदी फार दुरून फेरा मारून ते आमच्या शेतापर्यंत पोहोचलेलं आहे. इथे बघा, आमचे यादव बाबा, आजी सगळे मशीनच्या प्रतीक्षेत बसलेले होते आणि मी पण मशीनचीही औक्षण करायचं होतं म्हणून ताट घेऊन थांबलेली होती. तर त्या दिवशी असं झालं की हा गहू तसा अजून एखादा आठवडा लेट काढायचा होता, पण मग थोडंसं वातावरण ढगाळ झालं होतं आणि पावसाची पण शक्यता सांगितली होती. तर मग यादव बाबांचं असं म्हणणं पडलं की हातात जर पाऊस पडला तर हातातोंडाशी आलेला आपला घास जाईल, म्हणून गहू काढून घेऊ. त्याच्यामुळे अर्जंटमध्ये अगदी मशीनचं वगैरे तपास करावा लागला. तर मी अगदी हॉस्पिटलमधून सगळं आवरून घरात पाय ठेवला आणि तेवढ्यात शंकरचा फोन आला की मशीन 10-15 मिनटात पोचतं आहे, तर तुम्ही लवकर या. आता असं होतं की नेमकं त्या दिवशी गाडी पण ऐनवेळी उपलब्ध नव्हती आणि तसंही तिथे बरेच लोक होते की मीच गेलं पाहिजे असं काही नव्हतं. पण कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी अगदी स्वतः लाईव्ह बघायची खूप इच्छा होती, कारण मी हे हार्वेस्टर मशीनही पहिल्यांदाच पाहिलं, त्याच्यामुळे ती उत्सुकता होती आणि तसंच मग ते दगदग करत आम्ही कसे तरी शेतापर्यंत पोचलो. आणि असं दगदग करत वनश्रीला आणणं तर काही शक्य नव्हतं, त्याच्यामुळे आईला आणि तिला घरी ठेवलं होतं आम्ही. तर आता इथे बघा, मी मशीनचं औक्षण करून घेतलं आणि बाकी पुरुष मंडळींनाही गंध वगैरे लावून प्रसाद दिला.
आता हे लवकरच मशीन काम सुरू करेल. तसं हे मशीनमुळे कामाला फारसा वेळ लागत नाही. ते आपल्या शेतापर्यंत पोचणंच एक टास्क असतं, कारण त्याचा डोलारा भलता मोठा होता.
And concealing what you're feeling, always standing strong. But you don't need to act like you don't bleed when you come falling down. 'Cause there's no healing when you're not feeling anything at all. Light a candle or curse the dark. It's all the same to me. Start a fire, drown the spark, shake away.
तर इथे मशीनचं काम करण्याची पद्धत बघून एक गोष्ट लक्षात आली की शेतीमध्ये यांत्रिकीकरणाचा रोल फार महत्त्वाचा आहे. जिथे की जुन्या काळात गहू काढणं म्हणजे तो माणसं लावून किंवा घरच्या माणसांनी स्वतः कापून त्याच्या मोळ्या बनवून त्या रचून ठेवणे, नंतर त्याची मळणी करणे, मग तो गहू साफ करणे, मग त्याच्यात बरेच मातीचे खडे, ते तूस वगैरे सगळंच असतं आणि याच्यात बराच वेळ आणि कष्ट होत लागतात. त्यात घरातल्या गृहिणींनाही कामाला लागून जावं लागतं. पण आता याच गोष्टी मशीनमुळे किती सोप्या झालेल्या आहेत. तर म्हणजे शेतीमध्ये आता यांत्रिकीकरण फार गरजेचं झालं आहे. कारण कसं आहे, शेतकरी फार हे काबाड कष्ट करून करून अगदी त्याची शरीराची झीज होऊन जाते. तर तसं नको व्हायला, शेतकऱ्यानेच का कायम कष्ट करत राहावे, त्यालाही थोडेसे शेती करणं सुसह्य झालं पाहिजे. फेसबुकवर एक पाटील कुलकर्णी नावाचं अकाउंट आहे. तर ते पुण्यातलं IT couple आहे, पण ते अमेरिकेत ॲटलांटा प्रांतात स्थित झालेलं आहे. तर बरेच लोक त्यांचे व्हिडिओ बघत असतात. तर त्यांनी तिथे ऑर्गॅनिक शेती केलेली आहे आणि तिथे तर कसं असतं की शेतमजूर वगैरे या गोष्टी दुरापास्त असतात, त्या खूप अगदी न परवडण्याजोग्या असतात. त्याच्यामुळे सगळे कामं do it your self म्हणजे स्वतःच करावे लागतात. त्याच्यामुळे आणि ते करून करून दोन जण किती करतील, त्याच्यामुळे तिथे तर सगळं मशिनरीवर काम चालतं आणि ते व्यवस्थित पायात शूज, गॉगल लावून आणि ग्लव्ज वापरून सगळे शेतातले कामं करत असतात. आणि त्यावरूनही त्यांना ट्रोल केलं जातं कमेंट्समध्ये, असं आढळलं आहे. आणि कमेंट्स करणारे आपले भारतीयच दिसतात.
तर म्हणजे भारतीय लोकांना असं वाटतं की असं शेतकरी असं पॉश राहून कसं काय काम करू शकतो, पण मग त्याने का राहू नये व्यवस्थित आणि त्याने सेफ्टी मेजर्स वापरून का काम करू नये, त्याने कायम फाटके मळलेले कपडेच घालावे असं काही कुठे लिहून ठेवलं आहे का? किंवा त्याला चांगलं राहण्याचा अधिकार नाही आहे का? आधुनिक काळानुसार आता भारतातल्या शेतकऱ्याने सुद्धा त्याची लाईफस्टाईल बदलली पाहिजे आणि त्यानेही सुटाबुटात राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि अगदी बटन दाबून गोष्टी घडल्या पाहिजे. म्हणजे आता जे आपण AI म्हणतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्या गोष्टी शेती क्षेत्रात बऱ्यापैकी समाविष्ट व्हायला लागलेल्या आहेत. तर चांगली गोष्ट आहे. अजून काही वर्षात कदाचित आपल्याला हे शेतीचं चित्र पालटलेलं दिसेल भारतातल्या शेतीचं, अशी आशा आपण करूया. कारण कसं असतं, हे जे शेतकऱ्याच्या घरात काबाड कष्ट जे बघतात त्याच्यामुळे शेतकरी पुत्रांना लोक मुली देत नाहीत. बरेच ही जी समस्या आहे आता गंभीर होत चालली आहे. तर कुठेतरी हे बदललं पाहिजे आणि त्याच्यासाठी शेतकऱ्याची लाईफस्टाईल बदलली पाहिजे. आजकालच्या मुलींना कशी अपेक्षा असते की पॉश राहणे, वीकेंडला बाहेर जेवणे, शॉपिंग करणे, मॉल संस्कृती आवडते आजकालच्या मुलींना. तर हे सगळं थोडंफार कमी जास्त प्रमाणात शेतकऱ्यांनीही अवलंबलं पाहिजे, म्हणजे कदाचित ही समस्या कमी होईल. हे काम चालू असताना मी त्या कारागीर लोकांशीही चर्चा केली. तर हे लोक हरियाणातून आलेले होते इकडे, आणि तिकडे तर काय गव्हाचं भांडारच आहे, हरियाणा म्हणा, पंजाब. तर त्यांना म्हटलं मग तुम्ही इकडे आले तर मग तिकडेही तुम्हाला भरपूर रोजगार मिळत असेल. तर ते म्हटले की इथला गहू संपला, काढून झाला की मग तिकडे सुरू होतो म्हणे एप्रिल एंडला. आणि तिकडे असं इथे कसं जरा उंच सखल असतात म्हणे शेतं, आमच्याकडे अगदी प्लेन असतं सगळं, फ्लॅट असतं, त्याच्यामुळे त्यांना मशीन फिरवायला त्याला अगदी सहज सोपं असतं. इथे आता असं झालं आहे की जसं जसं एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे शेती जाते आहे तशी ती विभागली जाऊन जाऊन अगदी छोट्या छोट्या तुकड्यात तिचं रूपांतर झालेलं आहे, भाऊबंदकीत म्हणा, वाटणीमुळे म्हणा. त्याच्यामुळे या गोष्टी आता त्यांना ते मशीन घेऊन शेतात येणं थोडंसं क्लिष्ट होऊन जातं, पण हरकत नाही, तो शेवटी त्यांच्या कामाचा भाग आहे. तर बघा हा डोलारा हा पुढून गहू आत घेतो आणि गहू दाणे आत राहून जातात आणि भुसा मागे टाकतो आहे सगळा. तर आमच्या यादव बाबांनी त्या मागे पडलेल्या भुशाचं पण इन्स्पेक्शन केलं की त्याच्यात काही दाणा गव्हाचा पडलेले तर नाही आहेत. तर आम्हाला एकही दाणा दिसला नाही. असं हे मशिनरीचं काम असतं. ते यादव बाबांनी कसं आहे, जुन्या काळात पण हे मशीन पाहिलेले आहेत, पण ते तेव्हा तितके प्रगत नसावेत. तर त्यांनी त्यांचा एक अनुभव पण सांगितला आम्हाला की असंच त्यांच्या शेतात मशीन मागवलं होतं आणि ते मशीन गहू तर काढून गेलं, पण बराच गहू तिथे शेतातच फेकून गेलं मातीमध्ये. आणि जेव्हा पुढचा पाऊस पडला तर तो सगळा गहू असा उतरून पडला की जसा तो पेरलेलाच होता. तर हे असे गमतीशीर अनुभव असतात जुन्या लोकांकडे. पण आता मात्र खरंच एकही दाणा आढळला नाही आम्हाला गव्हामध्ये. तर अशा प्रकारे आता हे काम आमचं आटपत आलं आहे आणि अगदी संध्याकाळी होत आली होती मस्त. आता संध्याकाळचं संध्या छाया ज्याला म्हणतात तीही आपल्याला व्हिडिओमध्ये छान दिसते आहे. तर आता इथे बघा आम्ही तो गहू या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ओतून घेणार आहोत. बघा आता कसा गहू येईल बाहेर. हे सगळं कसं आमच्यासाठी नवीन आणि गमतीचं वाटत होतं हे सगळं बघायला.
हॅलो मंडळी, हा गहू काढण्याचा सोहळा मला बघता नाही आला, कारण मला घरी थांबणं गरजेचं होतं. मला खूप इच्छा होती ते सगळं बघायची, पण नाईलाज होता माझा. पण मोबाईलमुळे मला ते सगळं याची दोही देही याची डोळा नाही, पण तरी बऱ्याच अंशी हां बघायला मिळालं बुवा असं.
बघायला मिळालं नक्की तिथे काय घडलं ते.
हो, हां, काय काय घडलं बुवा सगळं. हां.
तर आता कसं आहे, आमचा ह्या पहिलाच अनुभव असल्यामुळे या इतक्या क्षेत्राला किती गहू पेरायचा हे पण आम्हाला अंदाज नव्हता. तर आम्ही साधारण 30 किलो गहू टाकला, पण नंतर असं लक्षात आलं की अजून 10 एक किलो गहू नक्कीच यात मावला असता. पण मग ठीक आहे, आता एक एक अनुभव येतो आहे, माणूस चुकांमधून शिकतं असं म्हणतात. आता पुढच्या वेळेस या अनुभवाचा नक्कीच फायदा होईल. पण मग विरळ गहू पडल्यामुळे त्याचा एक फायदा असा झाला की गहू चांगला पोसला गेला, दाणा पण अगदी दडस होता आणि जड होता. तर बघा आता इथे आम्ही गहू 2 दिवस उन्हात जरा वाळवून घेणार आहोत. हा इथे प्लास्टिक पेपर पसरवून घेतला शंकरच्या घराच्या अंगणात आणि आता ही ट्रॉलीने डायरेक्ट गहू याच्यावर ओतला जाईल. ही आयडिया एक शंकरने चांगली केली. एका बाजूला गहू ओतायचं काम सुरू होतं आणि दुसऱ्या बाजूला आम्ही आडाखे बांधत होतो किती गहू निघाला असावा. कोणी म्हणायचं 8 पोते, कोणी म्हणायचं 9 पोते, कोणी म्हणायचं 10 पोते, कोणी म्हणायचं 12 पोते, असं सगळ्यांच्या अंदाज वेगवेगळे येत होते. तर त्याच्यानंतर मग आता पुढची याची प्रोसिजर काय असणार आहे हा पण एक विषय होता. तर हा आम्ही आता डायरेक्ट साफ करायला गिरणीमध्ये घेऊन गेलो आणि तिथूनच पोते डायरेक्ट पॅक करून घेऊन आलो 50-50 किलोचे.
गिरणीमध्ये
तर अशा पद्धतीने साधारण 13 क्विंटल गहू निघाला. त्याच्यात एक क्विंटल जो होता तो बारीक दाण्यांचा होता, जो आम्ही शंकरला म्हटलं हा तुझ्याकडेच राहू दे, गाईला वगैरे कामात येईल भरडून घेऊन.
बारीक
तर अशा पद्धतीने आमचा हा गहू हार्वेस्टिंगचा सोहळा संपन्न झाला. आणि पुन्हा आम्ही आता असा विचार करत आहोत की गहू साठवताना त्याला काही केमिकल न लावता काही नैसर्गिक पद्धत आहे की नाही याचा विचार सुरू आहे. तर तुम्हालाही कोणाला माहिती असेल त्याविषयी तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच मार्गदर्शन करा.
Just don't close your eyes and you're breaking, but you're faking. Nothing's ever wrong. And concealing what you're feeling, always standing strong.
गव्हाचा सर्व आपण दुसऱ्या दिवशी गव्हाचे जे पडलेले ओंबे होते ते वेचून घेतले.
But you don't need to act like you don't bleed when you come falling down.
तेही बरेच असतात ज्या मशीनमध्ये येऊ शकल्या नाही.
No healing when you're not
आणि मी या गव्हाच्या ज्या काड्या होत्या, गहू ओंब्या कापल्यानंतर ज्या काड्या होत्या, मी त्यांची शंकरकडून एक मोळी तयार करून घेतली आणि ही मोळी मी माझ्या घरच्या गार्डनमध्ये त्या गव्हाची आठवण म्हणून कुठेतरी एक तिला छान जागा देणार आहे की जी मला येता जाता दिसेल. तर अशा पद्धतीने आता हा गहू मातीतून आपल्या अंगणापर्यंत पोचलेला आहे.
Be a burden or a
तर हे करत करत बराच उशीर झाला होता आणि आम्ही बरेच थकलो त्या दिवशी. अगदी घरी गेल्या गेल्या जेवण करून अशी झोप लागली <laughs> हा की असं असतं शेतकऱ्याचं, भरपूर दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी अंथरुणावर पडताच डोळा लागतो.
कधीच लागत नाही अशी झोप.
It's a burden that you never
तर आता इथे बघा मी गहू दाखवते आहे. हा असा आपला मस्त गोल्डन कलरचा गहू निघाला. तोपर्यंत मग वनश्रीच्या डॅडींनाही फोन केला होता, तेही मग ड्युटीवरून डायरेक्ट इकडेच आले होते आम्हाला घ्यायला. बऱ्यापैकी अंधार पण पडून गेलेला होता तोपर्यंत. तर इथे जरा वेळ ते काही यादव बाबा आणि त्यांचा एक मित्र असे बसले, जरा गप्पा टप्पा झाल्या आणि मग आम्ही घराकडे प्रयाण केलं. तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.